Shri Swami Samarth, Ganpati Bappa Morya. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत गरिबी कायमची निघून जाण्यासाठी आपल्याला कोणत्या चार सवयी लावून घ्यायच्या आहेत, तर ती सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. स्वामी समर्थांचा उपदेश जितका साधा तितकाच खोल आहे. गरिबी जाण्यासाठी चार सवयी कोणत्या आहेत? तर मनातील दारिद्र्य, असंतोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी हा संदेश पैशांसाठी नाही, तर मनातील दारिद्र्य, असंतोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी आहे. पहिला आहे श्रद्धा. म्हणजे स्वामी सांगतात, जर तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांच्या संदर्भात विचारत असाल तर त्यांचे उपदेश असा संदेश देतात की खऱ्या अर्थाने गरिबी म्हणजे फक्त पैशांची नाही, तर आध्यात्मिक आणि मानसिक गरिबी देखील असते. त्यामुळे त्यांनी लोकांना चार मुख्य सद्गुण अंगीकारण्याचा उपदेश दिला आहे. पहिला आहे श्रद्धा. देवावर, आपल्या कार्यावर आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. श्रद्धा नसल्यास कोणतेही काम फळ देत नाही. म्हणजे देवावाचून कोणाचेच काही चालत नाही, त्यावर अढळ श्रद्धा ठेवा. श्रद्धा म्हणजे देवावर, कर्मावर आणि आपल्या प्रयत्नांवर अढळ विश्वास. श्रद्धा असेल तर अडचणी पर्वतासारख्या वाटल्या तरी माणूस घाबरत नाही. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्या आयुष्यात निराशा टिकत नाही. त्यानंतर दुसरा आहे सबुरी. म्हणजे घाई करू नका, योग्य वेळी योग्य प्रयत्नांचे फळ मिळते. म्हणजे सबुरी धरली की संकट सरीसारखी निघून जाते. कधीकधी आपल्याला वाटतं देव ऐकत नाही, पण खरं म्हणजे देव आपली परीक्षा घेत असतो. सबुरी म्हणजे योग्य वेळ येईपर्यंत शांत राहण्याची ताकद. ज्याने सबुरी धरली त्याचं फळ नेहमीच गोडच असतं. त्यानंतर आहे सेवा. इतरांची निस्वार्थ सेवा करा, ज्या सेवेमुळे मन शुद्ध आणि कृपादृष्टी लाभते. म्हणजे सेवा म्हणजे देवाची खरी पूजा. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं, गरिबी, रोगी, दुःखी माणसाची सेवा करा, कारण तोच देवाच्या रूपात तुमच्यासमोर आलेला असतो. सेवेने मन निर्मळ होतं आणि निर्मळ मनातच लक्ष्मी आणि कृपा स्थायिक होते. त्यानंतर आहे संतोष. आपल्याकडे जे आहे त्यात आनंद मानणे. संतोषी मनुष्य कधीही खरा गरीब नसतो. म्हणजे ज्याला जे आहे त्यात आनंद मानता येतो तोच श्रीमंत. अनेकदा आपण मिळालेल्याचं मूल्य न ओळखता असंतोषात जगतो, पण संतोषी माणूस प्रत्येक क्षणी आभारी असतो. संतोषामुळं मन शांत होतं आणि शांत मनात सुख समृद्धी आपोआप येतं.
या चार सवयींनी म्हणजे श्रद्धा, सबुरी, सेवा, संतोष म्हणजे समाधान, या मनातील आणि जीवनातील गरिबी, दुःख, असंतोष, अभाव यामुळे नाहीसे होतात. श्रद्धा, सबुरी, सेवा, संतोष या चार सवयी लावल्या तर आयुष्यातील खरी गरिबी नाहीशी होते. शरीर श्रीमंत नसेल तरी मन श्रीमंत बनतं आणि जिथं मन श्रीमंत आहे तिथं खरा आनंद आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.